मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा आपल्या सबस्क्रायबरांका चिलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. संध्याकाळी आंब्याच्या परड्यात तेंका ह्यो भयंकर अनुभव इलो होतो आणि अनुभव ऐकल्यानंतर तुमची सुद्धा चांगलीच बोबडी वळल्याशिवाय रावाची नाय. इतको ह्यो भयंकर अनुभव असा, त्यामुळे अजिबात वेळ न घालवता आपण या गोष्टीकडे वळाया. पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा चिला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. माझं नाव रिषभ. आज मी तुमका माझ्या मामान माका सांगितलेलो एक सत्य अनुभव सांगणार आसय. माझो मामा गावाकडे रावायचो आणि त्याची गावात मोठी आंब्याची बाग आसा, त्यामुळे तेका आंब्याच्या बागेत जावन खूप काम करूचा लागायचा. म्हणजे तो दिवसाचो गेलो की सरळ संध्याकाळपर्यंत सगळी कामां आटपून तो घराकडे यायचो. बाग खूप मोठी असल्यामुळे वेळसुद्धा खूप तसोच लागायचो. सगळ्या कलमाची अळी करणं, तेंका खत पाणी घालणं, फवारणी करणं अशी बरीचशी कामां असायची. तर ही सगळी कामां मामाच करायचो. तेका काम करूक तशी खूप आवड होती. पण मामाचा जो आंब्याचा परडा होता ता ज्या ठिकाणी होता ती जागा मात्र काय बरी नाही होती. म्हणजे मामाच्या परड्याकत लागान एक मसवटी होती. मसवटी म्हणजे एक स्मशानभूमी, ज्यामुळे लहानपणापासूनच मामा कधी लहान मुलांका आपल्या परड्यात दुपार तिपार घेऊन जायत नसायचो. म्हणजे संध्याकाळची कात्रेळ असत तरीसुद्धा लहान पोरांका थंय नेत नसायचे. म्हणजे ताजा आंब्याचा परडा होता ता आजोबांनी त्यांच्या काळात घेतलेल्यानी आणि तेव्हा त्यांका ती जमीन स्वस्त दरात गावलेली, कारण बाजूक स्मशानभूमी असल्यामुळे जास्त कोणत्या जमिनीक किंमत देणार नाही होता. त्यामुळे कमी किमतीत तेव्हाच्या काळी आजोबांनी त्या परडा घेतल्यानी आणि कलमा लावून टाकल्यानी. पण तेव्हापासूनच आजोबा नेहमी सांगायचे की ह्या जमिनीत लहान पोरांका कधी आणू नको, कारण त्यांका कल्पना होती की बाजूक स्मशानभूमी असल्यामुळे अधरून त्याचो लहान पोरांका त्रास होतलो, म्हणून त्यांनी कधी आपल्या पोरांका ह्या परड्यात आणूक नाही होता. जेव्हा ती मोठी झाली तेव्हा ते घेऊन येऊक लागले.
आणि ते कधीच संध्याकाळनंतर त्या परड्यात काम करत नसायचे आणि ते इतरांका सुद्धा करूक देत नसायचे. म्हणजे नक्कीच त्या जागेबद्दल त्यांका काहीतरी अनुभव इलो असावो. पण हे सगळे झाले जुने गोष्टी. पण आता मात्र मामा त्याच परड्यात काम करायचो. आजोबा वगैरे आता काय या जगात नाही होते, पण त्यांची शिकवण मात्र मामाकडे होती की संध्याकाळी ह्या परड्यात जास्त वेळ काम करायचं नाही, लहान पोरांका आणायचं नाही. त्यामुळे मामासुद्धा कधी असं लहान पोरांका थंय घेऊन जायत नसायचो. पण एक दिवशी झाला असा, मे महिन्याचे दिवस संपान पावसाच्या दिवसांका सुरुवात झाली होती. आणि तुमका तर माहिती असा, मे महिन्याच्या शेवटी शेवटी कलमा खूप धरतात. मामानसुद्धा पटपट आंबे सगळे काढून घेतल्यान. पण किती आंबे काढले तरी खंय ना खंय आंबो उरताच. म्हणून एकदम शेवटी जेव्हा पावसाच्या सरींका सुरुवात झाली तेव्हा मामान म्हटल्यान की आता मिरगाचो पाऊस लागलो की मग सगळे आंबे फुकट जातले, म्हणून एक शेवटची फेरी मारून बघूया, जेवढे का असलेले नसलेले जेवढे आंबे असतील ते काढूक गावतील असो काहीसो विचार करून मामा आपलो सगळे गोणी वगैरे घेऊन त्या आंब्याच्या परड्यात गेलो. तरी साधारण जून महिन्याची ती सुरुवातच होती आणि मिरगाच्या पावसाक नुकतीच सुरुवात होत होती. म्हणून मामा आपलो संध्याकाळी 5-5:30च्या दरम्यान त्या आंब्याच्या परड्यात फेरी मारूक निघालो. कारण त्यांनी ह्या आधी सगळे आंबे पुसले नव्हते. एखाद दुसरो आंबो गावात अशी मामाक आशा होती, म्हणून त्यांनी एकच गोणी घेतल्यान आणि आंब्याचो घळ घेऊन तो आपल्या परड्यात गेलो. पण जसं तो पहिल्यांदा परड्यात जाऊन बघता तर तेका जसं वाटलेला तसाच झालेला. कलमांवर काय जास्त आंबे नाही होते, एखाद दुसरो आंबो खंयतरी आडोशाक लपलेलो दिसायचो. तो आंबो त्यांनी काढल्यान आणि बघता बघता अशी सगळी कलमा तो फिराक लागलो. एक दोन एक दोन असे आंबे एका एका कलमावर तेका गावले. तो आपले ते काढत काढत पुढे जावक लागलो आणि बघता बघता 6:30 वगैरे वाजत इले. त्यांनी बऱ्यापैकी सगळे आंबे काढल्यान आणि तो आपलो थंयसून जावक लागलो. पण तो आंबे काढता काढता परड्याचे एकदम आतमध्ये इलेलो, म्हणजे शेवटच्या टोकापर्यंत. आणि थंयसूनच जरा लांबवर ती स्मशानभूमी होती. पण एवढा काय मामाच्या डोक्यात इला नाय आणि तेव्हा 7:30 झालेले. आणि तुमका तर माहिती असा, जूनच्या पहिल्या आठवड्याक दिवस कसे मोठे असतात, म्हणजे तेव्हा नुकतंच पावसाळा सुरू झालेलो असता. त्यामुळे संध्याकाळी चांगल्या 7:15 7:30 पर्यंत बऱ्यापैकी बाहेर दिसायचा. त्यामुळे एवढं काय तेव्हा काळोख पडाक नाही होतं. मामान आपले सगळे आंबे गुटाळल्यान, म्हणजे जेमतेम अर्धीच गोणी त्याची भरली होती. ती आपली गोणी घेऊन तो निघाक लागलो. पण जसो तो थंयसून मागे फिरान हळूहळू बाहेरच्या दिशेन येता तसो तेचो लक्ष आजूबाजूच्या कलमांवर जावंक लागलो आणि तेका एक एक करून आंबे आपले दिसाक लागले.
तेका पहिल्यांदा कळाक नाय. तेका वाटला की नजर चुकीन रवलो असात म्हणून तेणी आपली ती गोणी ठेवल्यान आणि घळान एक तो आंबो उरलेलो काडूक लागलो. तेणी एक आंबो काडल्यान तसो तेका बाजूक अजून एक आंबो दिसलो, तसो तेणी दुसरो आंबो काडल्यान आनी असा करता करता तेका एक एक करून आपणच खंयसून ते आंबे दिसाक लागले. म्हणजे मगाशी तर तेणी आंबे सगळे नीट बघितल्यान तेव्हा तेका हे आंबे खंय दिसाक नाय. मगे अचानक आंबे इले खंयसून? पण तेव्हा मामाच्या एवढा काय डोक्यात येवक नाय. तेका जसो आंबो दिसाक लागलो तसो तो आपलो परत काडूक लागलो. बघता बघता ज्या कलमांवरचे तेणी सगळे आंबे पुसलेले होते त्याच कलमांवर एक एक करून आंबो तेका दिसाक लागलो. आनी आंबो आता एवढो चांगलो आंबो आसा तर सोडून कशाक कोण जातला म्हणून तेणी आपले एक एक ते आंबे काडूक घेतल्यान आनी बरा आंबे सुद्धा एकदम रसरशीत दिसाक लागले. आनी एवढा मोठा फळ आसा आनी तो असा टाकून गेला तर पावस पडल्यार तो खराबच होतला म्हणून आपले मामान ते आंबे काडूक घेतल्यान. बघता बघता आंबे वाडाक लागले. एका फांदीच्या आड दिसलो, तो काडूक गेलो की लगेच दुसऱ्या फांदीच्या आड दिसलो. असा करता करता मामाची एक गोणी सुद्धा भरली आणि मामाकडे दुसरी गोणी नाय, पण आंबे तर असत. आता हे आंबे खराबच होतले म्हणून गाडयेतली दुसरी गोणी त्यांनी आपली अशी ठेवलेल्यान तो ती गोणी घेऊन इलो आणि आंबे काडूक लागलो. एक कलमावरचे सपले तसं दुसऱ्या कलमावर दिसाक लागले, ते त्यांनी आंबे काढल्यान. असा करता करता दुसरी गोणी भरली. हे आंबे खंयसून येतात तात तेका समजनाय. बरा मोठे मोठे आंबे टाकून कसे जायचे आणि माणसाक नाय म्हटला तरी हावही येताच, सोन्यासारखे आंबे कसे टाकायचे ह्या विचारान तो आपले जेवढे आंबे दिसाक लागले तेवढे तो काढूक लागलो. आणि त्यानंतर जो काय प्रकार घडलो त्याचो तुम्ही विचार करून चांगलेच हादरून जाशाल. एक गोणी तर भरली होती आणि दुसरी गोणी आपली गाडयेत होती ती त्यांनी आणून भरल्यान, पण आंबे काय सराचं नाव घेऊक नाय. शेवटी मग मामाचा असं झाला की आता माझ्याकडे आंबे ठेवूक पिशी येत नाहीत, दोन होते ते भरले, त्यामुळे आता आंबो काढून फायदो नाय. तेव्हा जवळजवळ 7-1 वाजन गेले होते. म्हणून मग मामान म्हटल्यान की हे दोनच गोणे मी घेऊन जातोय, बाकीचे उद्या काढूक गावतील असा मनान तो आपले ते दोन आंब्याचे गोणे उचलून गाडयेपर्यंत घेऊन गेलो. आणि थंय जाऊन वरती बघता तर मरणाचो पाऊस धरलेलो. म्हणजे वरती बघून असा वाटत होता की खंयच्या क्षणाक ह्यो पाऊस कोसळतलो आणि असो कोसळतलो की कोण म्हणे शाबास, सगळे आंबे फुकट जातले असा काहीसा दृश्य तेका दिसाक लागला. त्यामुळे ता सगळा बघून त्याचा मनव खाऊक लागला की अरे अजून पिशी आणतय तर बरा झाला असता, हातावर 4 पिशी आंबे घेऊन गेला असतय. पण तेका एवढी कल्पनाच नाही होती. तेका आपला वाटलेला की एखादी पिशी भरात, पण 2 पिशे भरले होते आणि अजून आंबे खंय खंय दिसा होते. पण त्याच्याकडे अजून काय पर्याय नाही म्हणून त्यांनी म्हटल्यान की मरांदे, जेवढे गावले ते आपले, बाकीच्यांवर पाणी सोडूक झाला असा म्हणान तो थंयसून निघणारच होतो.
पण तेवढ्यात तेका त्या भायरच्या रस्त्यावरसून एक वयस्कर माणूस डोक्यावर लाकडांचो भारो घेवन त्या रस्त्यान जाताना दिसलो. म्हणजे तो जो रस्तो हा तेका मशान वाट म्हटला जाता, म्हणजे ती स्मशानाकडे जाणारी वाट होती, म्हणून त्या वाटेक स्मशान वाट म्हणायचे. तर त्याच वाटेन तो म्हातारो आपलो जाय होतो. चलता चलता त्या म्हाताऱ्यान माझ्या मामाकडे बघितल्यान आणि तो मामाक म्हणालो, काय हो, आंबे सरले का या वर्षाचे? तसा मामान आपल्या म्हटल्यान, होय हो, आजच संपले, पण अजून बऱ्यापैकी आंबे असत, पण आता पाऊस पडलो की खराब होतले. जसा मामा या वाक्य बोलता तसा त्या माणसान आपल्या डोक्यावरचो भारो खाली टाकल्यान. तशी त्याच्या डोक्यावर टापरी म्हणून 4-5 असे पिशये त्यांनी घेतल्यान होते. ते सगळे पिशये त्या माणसान मामाकडे दिल्यान आणि तो मामाक म्हणालो, हे घ्यावा पिशवे आणि जेवढे काय आंबे असत ते काढून घेवा, नाहीतरी ते उद्या खराब होतले, मग काय अर्थ नाही. जसं तो माणूस ह्या सगळा बोलता तसो मामा एका क्षणासाठी स्तब्धच झालो. तेका कळालाच नाही. पण तो माणूस म्हणाला, हो घ्यावा पिशये आणि जावा लवकर काढा, अंधारा होता आणि पावसाव येता, एकदा पाऊस सुरू झालो की मग काय खरा नाही, आंबे नेऊक देऊचो नाय, जावा लवकर. असा म्हणान त्यांनी परत तो लाकडांचो भारो पडलेलो होतो तो उचलल्यान आणि मामाक पिशये देवन तो आपलो थंयसून जावंक लागलो. तसो अडे मामा आपलो विचारात पडलो की आता करू काय, समोर 4-4 पिशये तर दिसतात आणि वेळ तसो बऱ्यापैकी होतो. मग म्हटल्यान मामान मरांदे 1-2 पिशये भरूक गावतात काय बघतोय. अनायशे त्या माणसान पिशये सुद्धा दिल्यानत, नाहीतर घराकडे जाऊन परत पिशये कोण आणीत. म्हणून त्यांनी म्हटल्यान की आता 1-2 पिशये भरतय, जेवढे काय दिसत ते काढते पटापट. असा म्हणान त्यांनी ते पिशये उचलल्यान आणि तो पळत पळत आतमध्ये घळ घेऊन जाऊक लागलो. आतमध्ये जाऊन बघता तर मगातपेक्षा तेका आंबे दिसाक लागले. मगाशी तर खंयतरी हडेतडे दिसा होते, पण आता मात्र ज्या दिशेन तो बघी त्या दिशेन तेका आंबे दिसाक लागले. तेव्हा मात्र तेका जरा जाणवला की ह्या काहीतरी गडबड असा, मगाशी तर हे आंबे नाही होते, मग इतके आंबे इले खंयसून? पहिल्यांदा तेका अशी जाणीव झाली होती. पण ते आंबे बघून मामाक बरा वाटला. तो म्हणालो, मरा दे, हे खंयतरी रवलेले दिसतात, काडूक घेतय. असा मनात त्यांनी सरासर आंबे काढल्यान आणि पिशेत भरूक घेतल्यान. बघता बघता 7:15 झाले, 7:30 झाले, पण तेका भानच रवला नाय. तो आपले आंबे काढत रवलो. तेका खरा तर तेव्हाच कळाक वया होता की इतके आंबे अचानक येवकच शकत नाय, पण त्याच्या डोक्यातच येवक नाय. तुमका chalegat ह्यो प्रकार माहिती आसात तर ह्योच चाळेगतीचो प्रकार असता. एखादी गोष्ट सारखी सारखी आपल्या गावात जाता, म्हणजे एखादो मच्छीमार आसात आणि मासे पकडूक तो गेलो आसात, तर तेका माशे सारखे सारखे गावाक लागतले. म्हणजे तो चाळ्यात अडकलो की ती chalegat तेका थंय अडकवून टाकता. म्हणजे माणसाक जा व्हया ता ती chalegat देत रावता. म्हणजे आंबो काडूक इलेल्या माणसाक आंबे दाखयत रावतली आनी त्या माणसाक थंयच अडकवून ठेवतली. तसंच माशे पकडूक इलेल्या माणसाक माशे दाखयत रावतली आनी तेका थंय अडकवतली. कुर्ले पकडताना माशे पकडताना असे प्रकार वारंवार घडतात आनी असोच काहीसो प्रकार माझ्या मामासोबत तेव्हा घडलो होतो. तेका आंबे दिसाक लागले आनी तो आपलो गपचूप आंबे काडूक लागलो. बघता बघता 2-3 गोणे भरले आणि संध्याकाळी 7:30 वाजान गेले. बाहेर शाप काळोख पडलो आणि जसो काळोख वाडाक लागलो तशी अडे आंब्यांची संख्या सुद्धा वाढत गेली. म्हणजे अक्षरशः तुमका खोटा वाटात, एका एका आंब्याच्या कलमांवर 100-200 आंबे लटकाक लागले. म्हणजे एवढे आंबे तर सीझन का सुद्धा धरत नाही, इतके आंबे एका कलमावर येऊक लागले. जेव्हा मामान ह्या सगळा दृश्य बघितल्यान तेव्हाच त्यांनी थंय अंग काढल्यान, कारण ह्या असा सामान्य काय नायच होता. एका कलमावर इतके आंबे येऊकच शकत नाही. तो थंय घाबरलो आणि सगळे आंबे थंयच टाकून जीव घेऊन पळाक लागलो. आणि अक्षरशः पळता पळता तेका असं जाणवूक लागला की आजूबाजूच्या कलमांवरसून आंबे फरा फरा खाली कोसळतात. म्हणजे 7-8 7-8 आंबे एकदम एकाच टायमाक खाली पडतात असो सगळो भास होऊक लागलो. आणि हे सगळे भास असतात, पण माणसाक असा काही दिसला की माणूस घाबरता. मामाक तेव्हा पहिल्यांदाच कळाक होया होता, कारण जेमतेम एक गोणी गावात एवढे त्या परड्यात आंबे होते तरी तेका 4-5 गोणी आंबे गावले आणि असा होणार तर शक्यच नाही होता. ही chalegat होती. पण मामा काय ता ओळखाक शकलो नाय आणि तो त्या चाळेगतीच्या फेऱ्याक गावलो. आणि तो नेमको थंय एकटो असल्यामुळे तेका ता थंयचा लागला. तो त्याच अवस्थेत कसो बसो घराकडे येयलो. तेनी थंयसून एक्को आंबो घराकडे आणूक नाय, पण येताना मात्र चाळेगतीक आपल्या सोबत आणल्यान. मग त्यानंतर जवळजवळ 1-2 महिने मामाक खूप त्रास झालो. काय खाय नाय, बोला नाय, कायच करीनाय, काम धंदो सगळा त्यांनी सोडून दिल्यान. घरच्यांका सुद्धा एकदम ताप झालो होतो. खूप काय काय बाहेरचं त्यांनी केल्याने आणि अखेरीस 3-1 महिन्यानंतर त्यांका एका माणसान उपाय सांगितल्यान. म्हणजे चाळेगतीवरचो एक जालीम उपाय त्या माणसाकडे होतो. तो आता तुमका मी ह्या व्हिडिओ सांगाक शकत नाही, पण जा काय होता ता खूप भयंकर होता. ता त्यांनी केल्याने मामावरसून उतरण वगैरे काढल्याने आणि त्या ठिकाणी चाळेगती काय तर त्यांचं देणं होतं तर दिल्याने. ता सगळा करून झाल्यानंतर अखेरीस मामा त्या चाळेगतीसून बाहेर इलो. ती chalegat खूप वाईट होती, सहजासहजी उतरण्यासारखी नाही होती. जा काय करूचा लागला ता मी सांगूक शकत नाही, इतक्या भयंकर होता. पण देवाच्या कृपेन मामा त्या सगळ्यासून बाहेर पडलो. म्हणून मित्रांनो, ह्या एका सत्य अनुभवावरसून म्हाका एवढाच सांगायचा असा की असे प्रकार घडतात, त्यामुळे अशा सगळ्या प्रकारापासून सावध रावलेला बरा. एखादी गोष्ट आपल्या अपेक्षेपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात गावाक लागली की लगेच समजान जायचा की ह्यो काहीतरी चाळेगतीचो प्रभाव असा, चाळेगतच ह्या सगळा करता. आता पावसाचे दिवस असत, त्यामुळे चढणीचे मासे कुर्ले तुम्ही पकडूक जाशाल तर जरा सावध रवा. एक वेळ कमी मासे किंवा कुर्ले गावले तर चलतील, पण ह्या सगळा मागसून इला तर पुढे मात्र खूप महागात पडाक शकता. त्यामुळे आपल्याक हवे तेवढेच मासे पकडा आणि खूप जास्त प्रमाणात गावाक लागले तर थंयच हात जोडून मागे फिरा, म्हणजे तुमका पुढे काही एक त्रास होवचो नाय. ही चाळेगत माणसाक देऊन बघता, पण माणूस जर थंयसून मागे फिरलो तर ही चाळेगत कायच त्या माणसाचा वाकडा करूक शकत नाय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही सुद्धा असे काही प्रकार ऐकला असाल तर ता सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा, म्हणजे इतरांका सुद्धा ते वाचूक गावतील. आणि ही गोष्ट आवडली असात तर लाईक करूक विसरा नको. बरेच जण लाईक न करता जातात. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा सावध होतील आणि ह्या सगळ्या प्रकारापासून वाचतील. आणि सबस्क्राईब जर तुम्ही केला नसाल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.